हे पहिले ना.
हा, कॅरम बोर्ड खेळण्यासाठी येतं यांच्यामध्ये. तू अरे बापरे, माळ घातली म्हणजे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही? सकाळी सकाळी सगळ्यांना ओम बोल, तू गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
Good morning.
कसे आहेत मित्रांनो?
कसे आहेत मित्रांनो?
आमच्या ओमला अजून स्पष्ट बोलता येत नाही. तर चला भेटू पुन्हा. आहे गुरुवार आणि गुरुवारी असतो माझा उपवास. उपवासाच्या दिवशी सकाळी सकाळी लागते मला भूक. आता वाजले दहा, त्यामुळे आता मी करतो फराळ. तेजूने मस्त साबुदाणा बनवला आहे. तर चला मग या फराळ करायला. ओमा, तुला करायचा आहे का फराळ? नाही?
नंतर.
काही खाल्लं का तू? काय बनवायला घेतलंय मा?
साबुदाणा एकादशी आज.
साबुदाणा. हा, एकादशी आहे त्यांची आज आणि माझा पण उपवास आहे, त्यामुळे आईने मस्त एकदम साबुदाणा बनवला आहे. आणि तिकडनं काय मा, ते काय मट्टा पण बनवला आहे आज खायला.
मट्टा मट्टा साबुदाणा मट्टा मस्त खायचा पोट भरून.
तेजू का बनवत नाही आहे?
त्याची बनवते पण मी म्हणलं मी आला पाहते.
चिटकला येतो पूर्ण.
हं,
ओम काही घरात थांबत नाही सध्या, कारण की रवीच्या घरी आले आहेत, ते त्यांच्या पुतण्या आल्या आहेत दोन तीन, तर त्यांच्यामध्ये दिवसभर खेळायला जातो. तर त्याला आता घरी बोलवायचं आहे, काहीतरी खावा. आलो होतो जरा बाहेर, तर मनोहर शेठ भेटलेत आणि आमचे धनगर दादा आहे ते बघा, हे पण इथं जॉब करतात आणि हे त्यांचे सहकारी मित्र आहेत.
धनगर दादा.
म्हणजे आता नवीन नवीन लागलेला माणूस आहे, म्हणजे लेटेस्ट.
कल्पेश कल्पेश.
हां, कल्पेश दादा. तर आमचे म्हणजे आले भेटायला की भेटतात, बोलतात, मस्त चांगले लोक आहेत. निघाले तो जंगल फिरतीला.
फिरतीला.
हा, हे चालले जंगल फिरतीला. तुम्ही फिरतीला?
चला, आम्ही पण फिरतीला निघालो. ओके.
हा, एकदम रोज नुसती जंगल फिरती.
ओके.
चला, मंडळी भेटल्यानंतर जरा मनाला मस्त वाटतं. तर चला आता ओम काय करतो बघू. इथं मोबाईल पण घेऊन आलाय. हे आहे रवीचं घर, क्वार्टर्स आहे याचं. या बघा, बाबू इथंच दिसतोय. ओम इथं येऊन काय करतोय?
पप्पा, पप्पा, हे पहिले आहे ना, हे पहिले आहे ना.
हा, कॅरम बोर्ड खेळण्यासाठी येतं यांच्यामध्ये. हा, आज समजलं की हा दिवसभर घरी का नसतो, ते कारण आहे याचं. कॅरम बोर्ड खेळण्यासाठी इथं येतो. काय बाबू, तू पण इथं येतो?
हा हा पप्पा, मोबाईल कुठे माहिती?
तुझी मम्मी बोलत नाही तुला? हा हा हम्म
ते आहे ना, बाबा बसले त्याच्या, ते आहे ना, ते मी बसलेला होता इथं मग याच्या खाली.
ओके.
तू नाही गेलती कॅरम बोर्ड? ते आलो होतो आणि आवनीला पण भेटलो. आवनी मस्त एन्जॉय करते आजीबरोबर झोपून. अय आवनी, हा
बर.
चावडी
समजलं की आमचा ओम इथं येऊन काय करतंय ते कॅरम बोर्ड त्याला लय आवडते खेळायला, त्यामुळे त्या पोरींबरोबर तिथं कॅरम बोर्ड खेळतंय. म्हणजे त्याच्या हाईटला, म्हणजे त्याच्या वयानुसार त्या पोरी खेळायला, त्यामुळे तो काय करतो. तर चला आपण आपल्या घरी बाजूलाच राहतोय बघा माझ्या. हे बघा त्याचं घर आहे रवीचं, आणि हा माझा क्वार्टर्स आहे इथं. त्यांचा उपवास आहे, आईचा पण आहे, तेजूचा पण आहे आणि माझा पण आहे. आप्पाचा नाही का आई?
आपण झालं.
आप्पाचे पण एकादशी, आप्पाने खाल्लं वाटतं काहीतरी. आणि साई हा बिन उपाशी माणूस, हा उपास धरून बसतोय. काय रे तुझा उपवास आहे का? याचा उपवास नसतानाही साबुदाणा खाताय हा पोरगा. एकादशी धरली तू?
मांडी घातली का?
अरे बापरे, माळ घातली म्हणजे एकादशी झाली का? चला ठीक आहे, मला पण आलाय आता साबुदाणा आणि मठ्ठा खायला.
म्हणून मला पण
तर चला मी जेवण करतो, म्हणजे जेवण म्हणजे फराळ करतो. चला पाहिजे मग तुला.
बुलबुले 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 बुलबुले.
आ तुम्ही तिकडून खेळणार आहे का?
हा म्हणतो, हा म्हणतो बुलबुले.
आ मग त्याला लावू दे ना, बघू दे ना. तुला चुलबुले बुलबुले आवडतात.
हा हो, रोज बघतो.
हा यो रोज बघतो ना, मग त्याला बघ.
हा आज आज आमची आहे, आमची वारी आज. बाची ट्युशन लावून दे.
हा, मग लावायचीच आहे.
मग लावायची नाही तुला ट्युशन का?
ना.
नाही, रिकामच राहू द्या तिकडे शाळेत.
अजून बाजून काय आहे?
ते मॅडमने पोरांना ट्युशन लावली.
आ
हा काय बी.
मग
हो रे, मॅडमनी लावली रे.
पोरांना दोघींना लावली म्हणे पोरं.
मॅडमनी मॅडमनी लावली तर आपण पण लावायचे का?
तुला ट्युशनला जायला काय अडचण आहे पण?
मॅडम काय म्हणे, पोरांच्या लक्षात राहत नाही म्हणे, मग अभ्यास
बघ ऐकून घे.
हा.
विसरून जाता रे तुम्ही.
विसरून जाता म्हणे, मग ते खेळामध्येच राहता म्हणे, मग ते गेले का म्हणे शाळेत आणि त्यांच्या ध्यानात राहत
झाला की एकाचा मोबाईल बघा. आमच्या घरात मोबाईलचं एडच लागलंय. दोघं मायले ग घेऊन मोबाईल बसले. आता काय सांगणार यांना? दिवसा झोपते ना म्हणून तुला रात्री झोप लागत नाही.
नाही रे भाऊ, दिवसात झोपतच नाही मी, बिनगोर झोपते का मी नाही. आता दिवसा
हा, ही अशी गोरते दहा दहा वाजत नाही झोपून जाते.
हा
माझी स्लिप होऊन जाते मी.
ते काय काम करते काय माहिती एवढी.
खतम.
काम काय राहतं बाईले, स्वयंपाक धुणं बस.
अरे तू माणूस आहे का काय हो, मा काही समजत नाही मला. काय खेळत होता? हा इकडे बघ, किती सिक्स मारले आज?
एक पण नाही बॅटिंग आली, एक पण बॅटिंग नाही आली अजून.
हा बॅटिंग नाही आली तुझी अजून? चल मी घेऊन जातो, चल चल. काही खायचं का तुला?
हा
आम्ही चिप्स आणले होते, जा. नाकाला हात नको लावतो गंद्या. ठीक आहे, मला लहानपणापासून क्रिकेटची काही एवढा हे नव्हता, म्हणजे इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे मी कधी क्रिकेट खेळायला गेलो असते पोरांमध्ये. तर माझी पोरं खेळताना बघतो त्यावेळेस जरा मनाला मला मस्त वाटतं की पोरांना क्रिकेट जमतं आहे माझ्या, थोडं का होईना करतात प्रयत्न. तर हाच मोठा आनंद असतो. कसं आहे, आपली पोरं ज्यावेळेस आपल्याला ज्या गोष्टी येत नाही त्या करतात ना, त्यावेळेसचा जो बघण्याचा आनंद असतो तो वेगळाच असतो. मला जो आनंद होतो तो मी तुम्हाला व्यक्त करतो आणि सांगतो, बाकी याच्यात काय नवीन नाही.
चला ते देता नाही.
का का देत नाही ते?
ते मग
तू सिक्स मारत जा ना मग त्यांना.
मग शिक्षण ते जोडत फेकताय.
जोरात फेकतात का?
हा, तुम्ही चला फेकायला.
हम्म, बरं चल.
एक मंदिर आहे तिथे, एक मंदिर.
कोणाचा?
माझा.
कशाला फेकतो रे ओमा?
मी बॅट बॉल खेळतोय. फेक बाबू, बॉल फेक ना. नाही,
त्याची बॅट दे, त्याची बॅट देऊन टाक.
मी बॉल फेकतो. ते क्लिअरिटी कशी.
आता पकडून आपल्याला गावाला जायचं ना. किती किती कल रे मा, शुक्रवार आहे कल को.
परवा रे. चल तर की शाळा आहे, शाळा पण रे.
नाही नाही, लवकर ये रे.
किती वाजता?
अं, दुपारी निघून जाऊ आपण इथून.
आणि तुम्ही उद्या माझ्या घरी मुक्काम राहता.
मग उजी भावाच्या घरी मुक्कामी राहायचं आहे तेव्हाच. तर उद्या मला गावाला जायचं आहे.
आणि घाटकोपर कुठे जाणार आहे माझे?
घाटकोपरला काय?
शिर्डीले.
तुला
हा, शिर्डीला रविवारी जाणार मी.
मग आपण शनिवारी जाऊ ना इथून.
म्हणजे शन शनिवारी जाणार ना काका.
नाही नाही, शनिवारी नाही मा, शनिवारी नाही. जयराम पाहुणा बी येणार आहे ना मा मीटिंगसाठी.
काय मीटिंगले पाय रे भाऊ.
मग पप्पा तिकडून या ना म्हणा.
मग उ- नाही नाही, आपण इकडून जाऊ, तिथे मुक्कामी राहू.
कॉलेज कोण करेल?
तू चालाय मग घरी.
तू घरी चालला आहे मग काय करतो?
मग मीटिंग करणं महाराजांची.
मीटिंगला येणार ना तर मग
मग तू गुपचूप काल पटकन येऊन जाणार, तीन वाजेशी लगेच येऊन
मग आपण काय करू?
शुक्रवारी आपण काय करू?
जाऊ.
आणि झापूक झुपूक झापूक झुपूक.
आ झापूक झुपूक, हा, झापूक
कालचा तो प्लॅन होता आपला.
हा, झापूक झुपूक आहे.
झुपूकचा प्लॅन आहे त्याला.
अरे शंभर, खरं शंभर वर तिकीट आहे काका.
पण कुठे चालला होईन ना तो येईन ना टीव्हीवर.
अरे येत नाही माहिती हो, पंचवीस तारखेला त्याचा अनुभव घ्या ना वडील, कसा पिक्चर बनाय.
म्हणजे आपलं जाऊ दे सगळं अनुभव घेत बसते हे जाबडं बिबडं
मग शनिवारी आणखी सकाळी पाच वाजता तीन वाजता उठा आणि उठून जा का मा?
मग तिच्याकडेच जाऊ. हा, त्याची सोडून दे, तिच्या मायच्या घरी दोन दिवस.
मग काल ती बारा वाजे शिवून नाही इथं
ते दिले किती दिवस?
हम्म मीटिंगला राहू दे तिला, तिच्याच तिच्या मायकडे. आपण मीटिंगला जाऊ, तिला राहू दे.
हं, चालेल मग.
भूपाच्या गाडीत मीटिंगला जाशील का?
राय मग. हा, तुम्ही राह.
आपण दो दिदीच्या घरी जाऊ ना इकडून जाताना मग.
हा, तिकून येताना जाऊन अरे बोलते तिच्या घरी.
इकडून ना जाताना ना मा.
हा, काल ते जाऊ.
हे बा ही काल ती जाऊ, काल ती जाऊ मीटिंगला बी तुम्ही.
नाही नाही, काय करू, मीटिंग मीटिंग करून येऊ पहिली एक.
हा, पाहुणा पाहुणा राहील ना,
अ, हा, मीटिंग करून येऊ मग जाऊया.
पाहुण्या बरोबर घेऊन जाईल.
त्यांना उजी बांधते घर राहतील
उजी बाब येणार मीटिंगले.
सगळे सगळे
उजी बा मग सगळे.
हा, टोटल
हा
माहिती का एवढी गाडी आपली गाडी लावून द्यायची का?
मग मान आनंद काय, आपल्याला रविवारपर्यंत तिथे राहायचं आहे एवढं आठ.
रविवार.
रविवार तुम्हाला तिकडे जाणार ना?
हां
हा,
आणि रविवार लगेच निघसाल ना?
मग
मग
सोमवारी सोमवार नका निघजा
मग रविवारी रविवारी तीन वाजेपर्यंत घरी येईल.
अरे तो उजडी वाजडी येतो रविवारी, उजडी वाजडी
तुम्ही सकाळी
लेट काय उठतो, सकाळी लवकर उठ अ, पाच वाजता आणि जाय आणि लगेच.
लवकर जाय, बिन डब्याचा जाय, कालच्या दिवस डब्बा नको नेऊ.
हां, आणि लवकर एक दीड वाजता मॅडमला विचारून घे, मॅडम मला गावाला
लवकर ये.
एक दीड वाजता आणि बारा वाजताच
जायचं म्हणून.
हा, बारा एक वाजेले
मॅडम येतच नाही तर.
मग बस.
बारा वाजता बारा वाजता घेऊन येऊ.
मॅडम गेली गावाले. मॅ-
तू आला की आम्ही लगेच निघू. पण तू ना अर्ज दिले ना आता जायचा घरी, बस मग चाल.
हां बस मग. हा
या दर्याखाली या.
दया खाई नोके.
हा
दया खाई नोके.
म्हणजे काय?
पाणी पिली नोके. पाणी पिलो नके. पुया पुया पुया.
हा जमायला लागली तुला भाषा. मग इथंच राहता का? माझा उपवास आता मी उपवास सोडतो. तर चला आता बनवलंय वरण पोळी आणि त्याच्यासोबत कैरी. चला जेवतो, पुन्हा भेटू. तर वाटत नाही म्हणून आईने घेतली आता कोरी चहा. काय होतंय मा तुला? आईला मळमळ होते. रातचं झालंय आता जेवण. उपवास सोडणार असतो पण ना
मी पण
साईचा पण उपवास सोडला आज. दिवसभर बिचारा उपवास होता आज.
म्हणजे म्हणे जी जी बाई शिकेल राहत नाही ना म्हणे, तिच्या पाया पडा म्हणे.
आवाज कमी करा रे.
ती माऊलीले मोबाईल लावता येत नाही, तिला कोणाच्या काही करता येत नाही. कोणी मोबाईल लावून देईन तर तो कानाला लावते म्हणे बिचारी. तिला बंद करता येत नाही, तिला चालू करता येत नाही. आता नुसते मोबाईल निघले म्हणे. पहिले पोर असे झपाटत होते म्हणे गाणे म्हणून, आता नुसते मोबाईलवर पोरं झोपता हो. असं सांगा पंडित मिश्रा.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. चला आजचा ब्लॉग इथे एंड करतो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. ब्लॉग जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.